सत्तावीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र शासनाने छत्तीस जिल्ह्यांमध्ये एक शंभर दिवसाची निवड स्पर्धा ठेवलेली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषित केले होते की या शंभर दिवसाच्या कार्यात जो जिल्हा अग्रेसर राहील त्यांना या ठिकाणी पारितोषिक देण्यात येईल. त्याप्रमाणे जळगाव जिल्ह्याला द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं आहे. ते पारितोषिक आहे की सरकारने जिल्हाधिकारी जळगाव यांना प्रशासन पारदर्शक, गतिमान आणि लोकाभिमुख करण्यासाठी शंभर दिवसातील कार्याबद्दल हा पुरस्कार दिलेला आहे. आज आम्ही माननीय जिल्हा अधिकारी आयुष प्रसाद साहेबांची प्रत्यक्ष भेट घेतली. त्यांना शाल, श्रीफळ व एक फ्रेम आम्ही या त्या ठिकाणी त्यांना सुपूर्द केली जळगाव जिल्हा एकता संघटनेमार्फत आणि त्यांच्याकडून अजून अपेक्षा व्यक्त केल्या की आपण आहात तोपर्यंत जळगावचा विकास आणि विक त्याला अ, त्यासाठी असणारे सगळे प्रयत्न आपण करा. आणि त्यांनी हेच शब्द आम्हाला दिले की मी आहे तोपर्यंत आणि पुढे येणारे जिल्हाधिकारी विकासासाठी येतील. आपण विकासासाठी सामाजिक संघटनांची सुद्धा गरज असते. त्यांनी ती अपेक्षा आमच्याकडून व्यक्त केली, आम्ही त्याला होकार दिला आणि त्यांनी आमचा सत्कार स्वीकारला. त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि पूर्ण जळगाव जिल्हावासियांसाठी ही अभिमानाची बाब आहे. धन्यवाद. फारुख शेख, एकता संघटन समन्वयक, जळगाव.